ह्या कथेमधील नायकाचा अकस्मात आजाराने मृत्यू होतो आणि त्याचा अंत्यविधीसुद्धा विधीनुसार केला जात नाही. पण नायकाच्या मते त्याच्या मृत्यूसाठी जबाबदार हा दुसरा एक व्यक्ती असतो आणि मग त्याचा बदला घेण्यासाठी नायकाची आत्मा त्याच्या मागे लागते आणि मग सुरू होतो एक भयानक जीवघेणा खेळ. ही गोष्ट 2020मधील कोरोनाच्या काळातील आहे. 2.5 महिने संपूर्ण लॉकडाऊन पाळल्यानंतर सरकारने जून महिन्याच्या सुरुवातीला अनलॉक पहिले जाहीर करून काही शर्तींसह उद्योगधंदे सुरुवात करायला परवानगी दिली. त्यानुसार अनिलच्या कार्यालयातून त्याला कार्यालयात रुजू होण्याचा संदेश आला. तसाच तो त्याचा सहकारी शिरीष यालाही आला, कारण ते दोघेही त्यांच्या कार्यालयापासून काही अंतरावरच राहत होते. त्यानुसार आता अनिल आणि शिरीष यांचे रोजचे कार्यालयात येणे जाणे सुरू झाले. नागरिकांना बाहेर ये जा करण्याची परवानगी असली तरी बाहेर मास्क वापरणे सक्तीचे होते, कारण कोरोनाचे संकट अद्याप गेलेले नव्हते. रोज हजारो लोकांना कोरोनाची लागण होत होती. अनिल हा त्याची पत्नी आणि त्यांच्या 3 वर्षाच्या मुलासह राहत होता. त्यांचा प्रेमविवाह होता आणि त्यांनी दोघांच्याही घरच्यांच्या मर्जीविरुद्ध जाऊन लग्न केले असल्याने दोघांच्याही घरच्यांनी त्यांच्याशी कायमचे संबंध तोडून टाकले होते. त्यामुळे अनिल कोरोनाच्या काळात स्वतःची भरपूर काळजी घेई. तो बाहेर असताना कायम मास्क वापरत असे, कारण त्यांच्या त्रिकोणी कुटुंबात तोच एक कर्ता पुरुष होता. कोरोनामुळे आपले काही बरे वाईट झाले तर आपली पत्नी आणि मुलगा उघड्यावर पडतील अशी त्याला भीती होती.
या उलट शिरीष होता. तो कायम मास्क तोंडाखाली घेऊन ये जा करत असे. अनिलने त्याला अनेकदा समजावले, पण पालत्या घड्यावर पाणी. अशातच एके दिवशी शिरीषला ताप आला. त्याने कोरोनाची चाचणी केली तेव्हा त्याला कोरोना झाल्याचे निदान झाले. शिरीषला कोरोनाची लागण झाल्याचे कळताच अनिलही हादरला, कारण ते दोघेही कार्यालयात बाजूबाजूलाच बसत असत. पण त्याला त्याच्यामध्ये कोरोनाची कोणतीच लक्षणे जाणवत नव्हते. शिरीष उपचारासाठी रुग्णालयात दाखल झाला आणि काही दिवसांनी बरा होऊन होम क्वारंटाईन झाला. दरम्यान एक दिवस अनिललाही ताप आला. त्याने सुद्धा त्याची कोरोनाची चाचणी केली असता त्यालाही कोरोना झाल्याचे निदान झाले. त्यामुळे अनिलच्या पायाखालची तर जमीनच सरकली. शिरीषच्या हलगर्जीपणामुळे आपणासही कोरोनाची लागण झाल्याचे त्याचे ठाम मत तयार झाले. तो उपचारासाठी रुग्णालयात दाखल झाला, पण दिवसेंदिवस त्याची तब्येत ढासळतच चालली होती. त्याला ICUमध्ये दाखल करण्यात आले आणि ऑक्सिजनवर ठेवण्यात आले. मात्र तेव्हा त्या रुग्णालयाच्या ऑक्सिजन यंत्रणेत बिघाड झाला आणि अनिलची प्राणज्योत मावळली. अनिलच्या मृतदेहाचे दहन पालिकेमार्फतच झाले. त्याच्या पत्नीने त्याची दशक्रिया विधी केली, पण त्याच्या पिंडाला कावळा शिवलाच नाही. त्याच्या पत्नीने नोकरी करून मुलाला काही कमी पडणार नाही अशी हमी दिली, तरीही त्याच्या पिंडाला शेवटपर्यंत कावळा शिवलाच नाही. तिथे शिरीष ठणठणीत बरा होऊन कामावर रुजू झाला. त्या दिवशी सकाळी तो जेवणाचा डबा घेऊन कार्यालयात आला होता. आता अनिल नसल्याने कामाचा सर्व लोड त्याच्यावरच पडला होता.
दुपारी जेवणाची वेळ झाल्यावर त्याने जेवणाचा डबा उघडला, पण बघतो तर काय, त्याची भाजी पूर्णपणे नासली होती. त्याने त्याच्या पत्नीला फोन केला, काय ग, मला आज तू डब्याची भाजी दिली होतीस, ती कधीची दिलीस? अहो, आज सकाळीच बनवली होती. का, काय झालं? अगं, ती भाजी नासली आहे. कसं शक्य आहे? भाजी आज सकाळी 9 वाजता बनवली होती, त्यातील वाटणही आजचंच होतं. ठीक आहे, मी आज बिस्किटांवरच दिवस काढतो, असं बोलून शिरीषने फोन ठेवला व त्याने ऑफिसच्या कपाटात ठेवलेली बिस्किटं घेतली आणि ती चहासोबत खाल्ली. कामाचा लोड असल्याने आणि हेड ऑफिसमधून कामाचे टार्गेट आलेले असल्याने रात्री किती वाजतील याचा नेम नव्हता. रात्रीचे 8 वाजले. त्याचे काम आता संपत आले होते. आता फक्त तयार केलेलं कम्प्युटरमधील काम, त्याच्या फाईल्स हेड ऑफिसला ईमेल करायच्या होत्या. तो फ्रेश व्हायला वॉशरूममध्ये गेला. तिथून परतल्यावर तो त्या फाईल ईमेल करायला गेला, पण पाहतो तर काय, त्यातील 2 फाईल्स गायब झाल्या होत्या. त्याने संपूर्ण कम्प्युटर सर्च मारून पाहिलं, पण त्या फाईल्स काही सापडल्या नाही. त्या फाईल्सचं संपूर्ण काम ऑफिसात बसून आजच करावं लागणार होतं. दुपारी त्यानं फक्त बिस्किटे खाल्ली असल्याने त्याच्या पोटात कावडे ओरडत होते. बाहेरचे स्टॉलसुद्धा एवढ्यात बंद झाले होते. त्यामुळे घरी जाईपर्यंत उपाशी राहणे हे क्रमप्राप्त होते. रात्रीचे 10 वाजत आले होते. एवढ्यात एक कावडा ऑफिसच्या उघड्या खिडकीतून आला आणि शिरीषचा भाजीचा डबा चोचीने उघडून भाजी खाऊ लागला. शिरीषने त्याला बाहेर हाकलण्याचे प्रयत्न केले, पण तो ऑफिसमध्येच इकडून तिकडे उडून बसत होता. शिरीषला आधीच फार उशीर झाला असल्यामुळे त्याने त्या कावळ्याला हाकलण्याचा नाद सोडून दिला आणि आपले काम संपवू लागला. दरम्यान कावळा वॉशरूमच्या दिशेने उडत गेला. आता 11 वाजले होते. शिरीषचे काम संपले होते. आता फक्त त्या राहिलेल्या फाईल मेल करायच्या होत्या. अगोदरच्या प्रमाणे धोका नको म्हणून आता त्या फाईल ईमेल करूनच जागेवरून उठण्याचे त्याने ठरवले होते आणि तसे केलेही. पण जसं त्याने कम्प्युटरवरून मेल पाठवला तशी अचानक त्याच्या कार्यालयातील लाईट गेली. वेळेवर ईमेल पाठवल्याचा आनंद त्याच्या मनात येतो तोच त्याला वॉशरूमच्या दिशेने कुणाच्या तरी भयान रडण्याचा आवाज येऊ लागला. संपूर्ण कार्यालयात पसरलेला मिट्ट काळोख आणि तो रडण्याचा भयान आवाज यामुळे शिरीषचे धाबे दणाणले. आजच्या दिवसभरातील एकामागून एक घडलेल्या घटना आठवून तो समजून चुकला की नक्कीच काहीतरी गडबड आहे. कार्यालयाबाहेरची वीज गेलेली असल्याने काहीच दिसत नव्हते. एवढ्यात त्याला जाणवले की वॉशरूमच्या दिशेने येणारा आवाज आता त्याच्या दिशेने सरकत आहे. भीतीमुळे तिथून बाहेर पडण्याची त्याला एवढी घाई झाली की मोबाईलचा टॉर्च चालू करण्याची तसदी न घेता तो निघाला. जाताना एका हातात बॅग घेतली आणि चाचपडत हाताला लागलेला डबा बॅगेत टाकत जागोजागी आपटत तो कसाबसा कार्यालयाच्या बाहेर पडला. तोच त्याचे शर्ट कुठेतरी अडकले आहे किंवा कुणीतरी पकडून ठेवले आहे हे समजले नाही. त्याने एक जोराचा हिसका देत दरवाजाच्या बाहेरच उडी मारली.
त्याच्या शर्टाचा लचका निघाला होता. बाहेरही काळोखच असल्याने जिन्यावरून धडपडत तो खाली उतरला व बाहेर धूम ठोकली. बाहेर पडल्यावर त्याला जाणवले की ठिकठिकाणी आपटल्याने त्याच्या शरीरावर बऱ्याच जखमा झाल्या होत्या. तो तशा अवस्थेत कसाबसा घरी पोचला. त्याला पोचायला रात्रीचे 11:30 वाजले होते. त्याची अवस्था पाहून त्याची पत्नीही घाबरली. त्याने आज दिवसभरात त्याच्यासोबत घडलेल्या घटना तिला सांगितल्या. तिने त्याला धीर देत पाणी दिले. पाणी पिऊन त्याने टिफिनचा डबा धुण्यासाठी देण्यासाठी बॅगमध्ये हात घातला तर बॅगेत काहीतरी वेगळेच जाणवले. त्याने बॅगेत पाहिले असता बॅगेत डबा नव्हताच. तिथे तो कावळा मरून पडलेला होता. ते बघून तो ओरडलाच. त्याने ती बॅग तशीच घराबाहेर फेकून दिली. शिरीष आता रडवेला झाला होता. त्याच्या पत्नीने त्याला धीर देत सांगितले की आंघोळ करून या, तोपर्यंत मी जेवण गरम करून तुम्हाला वाढून ठेवते. जेवणाचे घास कसेबसे घशाखाली घालून शिरीष झोपायला गेला आणि लगेच झोपही लागली. मात्र रात्री 2 वाजता कुणाच्या तरी रडण्याच्या आवाजाने त्याला जाग आली. तो रडण्याचा आवाज तसाच भयान होता जसा त्याला त्याच्या कार्यालयात ऐकू आला होता. आणि आता तो त्याच्या बेडरूमच्या खिडकीबाहेरून येत होता. त्याने त्याच्या पत्नीला उठवले व त्या आवाजाबद्दल सांगितले, पण तिला काहीच आवाज ऐकू येत नव्हता.
पण काहीतरी विपरीत घडत आहे याची तिला जाणीव झाली. तिने पुन्हा त्याला धीर देत उद्या सकाळीच आपण एका मांत्रिकाचा सल्ला घेऊ असे सांगितले. मात्र त्यानंतरही शिरीषला तो रडण्याचा आवाज ऐकू येतच राहिल्याने त्याला झोप लागली नाही. पहाटे कधीतरी त्याचा डोळा लागला. सकाळी उठून ते दोघेजण एका मांत्रिकाकडे गेले. तो मांत्रिक या बाबतीत तज्ज्ञ होता. तो त्यांच्यासोबत त्यांच्या घरी आला. घराबाहेर असतानाच त्याला तिथे अमानवी शक्ती असल्याचे जाणवले. त्याने आपल्याकडचे काही साहित्य घरात आणले. एक रिंगण बनवून शिरीष व त्याच्या पत्नीला त्यात बसायला सांगितले आणि सांगितले की तो आता त्या अमानवीय शक्तीशी संवाद साधणार आहे. या रिंगणात तुम्ही सुरक्षित आहात. या प्रक्रियेदरम्यान तुम्ही एक शब्दही उच्चारायचा नाही. शिरीष आणि त्याच्या पत्नीने होकार देताच त्याने आपल्या कामाला सुरुवात केली. तो डोळे बंद करून काहीतरी कुणाशी तरी बोलत होता. अर्धा तास गेला आणि त्याने डोळे उघडले. त्या दोघांनाही रिंगणाबाहेर येण्यास सांगितले आणि त्यांना सांगायला सुरुवात केली, कालपासून तुम्हाला जी शक्ती त्रास देत आहे तो तुमचा कार्यालयातील सहकारी अनिल आहे. अनिलचं म्हणणं आहे की शिरीषच्या हलगर्जीपणामुळे त्याचा जीव गेला. त्याच्या कुटुंबाची वाताहत सुरू आहे. कोरोनामुळे नोकऱ्यांची वानवा असल्यामुळे त्याच्या पत्नीला कुठे नोकरी मिळत नाही. सध्या ती उपासमार सहन करत अनिलच्या आजवरच्या बचतीतून त्यांच्या मुलाचे पोट कसेबसे भरत आहे.
शिरीष मांत्रिकाला म्हणाला, माझी चूक मला मान्य आहे, पण मला कल्पना नव्हती की माझ्या हलगर्जीपणाची अनिलला आणि त्याच्या कुटुंबाला एवढी मोठी शिक्षा मिळेल. माझ्या नकळत ही चूक झाली आहे आणि त्याची भरपाई करायला मी तयार आहे. मी अनिलच्या कुटुंबाचा उदरनिर्वाहाचा भार उचलायला तयार आहे. मांत्रिक शिरीषला म्हणाला, ठीक आहे, तुमचे म्हणणे मी अनिलच्या आत्म्यासमोर मांडतो. मांत्रिकाने पुन्हा एक रिंगण बनवले. त्यात त्या दोघांना बसायला सांगितले आणि तो पुन्हा आपल्या जागेवर जाऊन डोळे बंद करून पुटपुटू लागला. काही वेळाने त्याने डोळे उघडले. त्याच्या चेहऱ्यावर समाधान दिसत होते. त्याने शिरीषला व त्याच्या पत्नीला रिंगणाबाहेर यायला सांगितले. मांत्रिक त्यांना सांगू लागला, मी अनिलच्या आत्म्यासमोर तुमचा प्रस्ताव मांडला. अनिलला तो प्रस्ताव मान्य आहे. तुम्ही सांगितल्याप्रमाणे जर भरपाई केलीत तर अनिलची आत्मा तुम्हाला काहीही त्रास देणार नाही. पण यात जर खंड पडला तर मात्र तुमची खैर नसेल आणि त्यातून मी देखील तुम्हाला वाचवू शकणार नाही. तुम्हाला याचा विसर पडू नये म्हणून तो कावडा दर अमावस्येला तुमच्या घरासमोरील झाडावर येऊन काव काव करेल तेव्हा त्याला न चुकता एक जेवणाची वाडी ठेवायची. शिरीष आणि त्याच्या पत्नीने या सर्व गोष्टींना होकार कळवला आणि त्यानंतर ते अनिलच्या कुटुंबाचे पालनपोषण करू लागले. शिरीषला त्यानंतर कसलाही त्रास झाला नाही. मंडळी, आजची कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला मुळीच विसरू नका आणि हो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण कोण जाणे पुढील कथा ही फक्त तुमच्यासाठीच बनलेली असेल. धन्यवाद.